राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर देखा, आज मी मस्त गावरानी कोंबडी पालनले भेट देवाले येल छे आज मस्त. आणि हाई कोंबडी पालन मनाई लहान सासूबाईन त्यासनच शे, मना दीरन त्या करतस. तर देखील गावरानी कोंबडी शे, त्यासनी पाळेल मस्त. एकच नंबर कोंबडी पालन चालू करेल त्यासनी. आणि तीन चारच कोंबडीपासून सुरुवात करेल होती. आणि नंतर मग त्या अंडासवर कोंबड्या बसाड्यात आणि मग असा पिल्ला तयार करीन, मग त्यासनी एवढं मोठं वाढायला शे आते. आणि ह्या कोंबडीसले रोज सकाळीच दोन तास आणि संध्याकाळी दोन तास सोडतस. आणि आता काय इकडे आते आणि सासूबाई त्यासले कांदा चिरी चिरी टाकी राहण्यात. त्या कसा खाई राहण्यात त्या मस्त कांदा. आणि आज मला काही काम नव्हतं, म्हटलं चला फिरी येतो आपण आज. तर मी इकडे फिरायला येईल तो आणि सासूबाई तिथले भेटायला पण तू इकडे म्हटलं चला. आणि एकदम लक्षात होणं म्हटलं चला आपली फॅमिलीसोबत आपण गावरान कोंबडी पालन एक व्हिडिओ शेअर करू. तर मी आज मस्त एक छोटासा का होईना पण व्हिडिओ करा आज. आणि त्या का त्या कोंबडीस मागे सुद्धा लहान लहान पिल्ला शेतस. आता कोंबडीसनी पिल्ला असा काढलेत मस्त. तर एकवीस अंडासवर बसाडेल होत्या त्या कोंबड्या. देखील दोन कोंबड्या बसाडेल, तर ह्या कोंबडीने मस्त पिल्ला काढेल शेतस. आणि अजून एक कोंबडी परत मजार शेडमा बसाडेले त्यासनी. मस्त नियोजन केलं त्यासनी. सकाळी दोन तास सोडतस, संध्याकाळी दोन तास सोडतस. आणि मजार शेडमा तांदूळ, ज्वारी, बाजरी असं खाद्य टाकतस. आणि त्यासना नियोजन पण मस्त करेल. जसं वातावरण बदलणं, जसं त्यासले त्रास होईना तसं त्यासनी मेडिकल आणि ठेवले घरमा, मेडिकल पण तसं वापरतस त्या. तर एकच नंबर नियोजन करेल शेत मंदिर आणि त्यासनी सासूबाई पण लक्ष ठेवस, म्हणे देराणीबाई पण लक्ष ठेवस. तर असं मस्त नियोजन करेल, मला खूप आवडलं तसं नियोजन. आणि चार पाच कोंबडीपासूनच सुरुवात करेल तर आज कमीत कमी पन्नास साठ कोंबडी त्यासनाकडे. तर कसा वाटणार आज ना व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि तुमले आज ना व्हिडिओ कसा वाटणार ते पण सांगा कमेंट बॉक्समा. आणि मना धीरनं कसं आहे नियोजन करेल त्यासनी कोंबडी पालन ते सुद्धा सांगा. तर जास्त काही मी बोलत नाही, थोडंसंच ब व्हिडिओ बनाय मी आज. आणि भरपूर पाऊसनं वातावरण बाहेर राहते. आणि तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे ते पण सांगा. आणि पुढला व्हिडिओ नक्कीच भेटू आपण. तोपर्यंत राम राम.